आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी yekadashi देखील म्हणतात, हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे आहे. ही yekadashi आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि भक्त उपवास करतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, ज्यामध्ये शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. नामघोषांच्या टाळात कीर्तन केले जाते. भजन कीर्तनाचा स्वाद आपल्याला नक्कीच पाहावयास मिळतो. नमस्कार मित्रांनो, मी ओंकार गावडे आणि तुमचं मराठी मोटिवेशन स्टोरी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीचा इतिहास आणि त्याचे महत्त्व. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती Pandharpurची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व मानले जाते. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकटवलेले असते. आषाढी एकादशी या व्रतामागील इतिहास आणि तिचे महत्त्व तसेच Pandharpurची वारी आपण यानंतर पाहणार आहोत. पूर्वी देव आणि दानव यांच्यात खूप युद्ध पेटले होते. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून भगवान महादेवांकडून अमरपद मिळवले होते. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि शिव या सर्व देवांना अजिंक्य झाला. त्यांच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर धात्री वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेत दाराशी लपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी तीच yekadashi देवता आहे. या एकादशीचे महत्त्व, आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकटवलेले असते. कामिका yekadashi ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी yekadashi आहे. ही पुत्रीदायी yekadashi आहे. आदल्या दिवशी दशमीला एक भुक्त करायचे. एकादशीला प्राप्त स्नान करायचे, तुळशी वाहून विष्णू पूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वितीयेला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात.
yekadashi व्रत कसे करावे ते आता आपण पुढे पाहणार आहोत. एकावर एक 11 म्हणजेच yekadashi. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे लक्ष तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. मात्र आता हा अर्थ गौण झाला. उपवास प्रधान झाला आहे. या दिवशी तत्वसाधना करण्याला अनुकूल असते. yekadashi प्रतिदिनच केली पाहिजे, मात्र एक दिवस योग्य तऱ्हेने केल्यास त्याचा प्रभाव 15 दिवस टिकतो. म्हणून एका मासात 2 yekadashi असतात. परत पंढरपूरची वारी अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे Pandharpur. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून Pandharpur अस्तित्वात आले. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख मात्र नक्की केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारे आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे Pandharpur. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव या अभंगाची प्रचिती आज प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत असतात. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्याच्या नावाविना त्याचे कोणतेही कर्म होत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यानंतर भगवंतांनी अवतार घेतला पण शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला. केवळ संत सज्जनांच्या आग्रहापोटी ते विठ्ठल रूपात आले आणि कटेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले. पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाही, तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल तर याचं उत्तर आपण आता पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते. ते प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे पंढरपुरात भक्त पुंडलिकाच्या भेट घेण्यास आले. म्हणून आजही हम्पी येथे पुरातन vitthal mandir आहे, परंतु त्यात विठ्ठल विठोबाची मूर्ती नाही, कारण तो तिथून पंढरपुरात गेला असे सांगितले जाते. भक्तांशी सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने Pandharpur निशस्त्र आले. मात्र भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने वीट पुढे सरकवून तिथे थांब असं म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितले. त्यानुसार भक्तांच्या आज्ञेनुसार पांडुरंग कटेवर हात ठेवून 28 युगे विठेवर उभा राहिला. भगवंताच्या रूपामध्ये भक्त पांडुरंग असे रूप आहे की त्यांच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवले आहेत. पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य आहे की हातात शस्त्र नसले तर त्यांच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्ह आहेत, म्हणून तर तेथे ईश्वरी शक्ती जाणवते. संत ज्ञानेश्वरांनी वारी या व्रताचा प्रारंभ केला. तेव्हापासून या चालू असलेल्या वारीमुळे पंढरपुरातील श्री विठ्ठलाची मूर्ती जागृत अवस्थेत आहे. वारकरी रामकृष्ण नामाचा जप करत असे नामसंकीर्तन सतत करत पंढरीत जातात. कलियुगात ईश्वराची कृपा संपादन करणाऱ्या एका व्यक्तीपेक्षा सर्व मिळून जेव्हा कृपा संपादन करतात तेव्हा ती समिष्ट साधना होते. वारीमध्ये वेष्टीसह समिष्ट साधनाही होते आणि सर्व जीवांच्या उद्धारासाठी विठ्ठलाला पंढरपुरात भूतलावर यावेच लागते. या तीर्थाचा महिमा असा आहे, येथील भक्ताच्या तळमळीमुळे विठ्ठलाचा पांडुरंगात यावे लागले. पंढरपूरच्या वारीने आपल्या जीवनात भक्तीचा अखंड झरा पाझरू लागतो. भावभक्तीचे बीज प्रत्येकाच्या अंतर्मनात रुजवून देणारी ही वारी पृथ्वीच्या अंतपर्यंत अशीच चालू राहणार. आषाढी एकादशीचे खूप महत्त्व सांगितले गेले आहे. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याने पालन करण्याचा सल्ला धर्म शास्त्रात देण्यात आलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते.